अखेर महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. बृहन्मुंबई महापालिकेसह पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रमही जाहीर झाला आहे. राज्यातील एकूण 29 महापालिकांसाठी निवडणुका होणार असल्यानं राजकारण चांगलंच तापलं आहे. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिकांच्या निवडणुकांकडे संपूर्ण राज्याचे विशेष लक्ष लागले आहे. आता पाहूयात पुणे, पिंपरी चिंचवडसह सर्व महापालिकांसाठी निवडणुकींचा सविस्तर कार्यक्रम. उमेदवारी अर्ज स्वीकृती 23 ते 30 डिसेंबर. उमेदवारी अर्जांची छाननी 31 डिसेंबर. माघारीसाठी अंतिम मुदत 2 जानेवारी 2026. अंतिम उमेदवार यादी व चिन्ह वाटप 3 जानेवारी 2026. मतदानाची तारीख आहे 15 जानेवारी 2026. मतमोजणी व निकाल आहे 16 जानेवारी 2026. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेची सत्ता कोणाच्या हातात जाणार याचा फैसला आता थेट मतदार करणार आहेत. निवडणुकीशी संबंधित प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा My PCMC.